महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी सिंगल यूज प्लास्टिकवर कडक कारवाई करण्याचे आदेश देऊन सहाय्यक आयुक्त यांना सदरची कारवाई सातत्याने करण्याबाबत सूचित केले आहे. विजय यादव आणि वैभव साबळे यांनी ज्या व्यावसायिकांवर दोनपेक्षा जास्त दंडात्मक कारवाई केली आहे त्या व्यावसायिकांवर यापुढे फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती क्रमांक चार मिरज कार्यक्षेत्रात गांधी पुतळा ते मिरज एस टी स्टँड परिसरात सिंगल यूज प्लास्टिक तपासणी, जप्ती आणि दंडात्मक कारवाई मोहीम हाती घेण्यात आली. सदर मोहीममध्ये एकूण सतरा आस्थापनाची तपासणी केली आणि नऊ आस्थापना यांना एकूण दंडात्मक कारवाई त्रेचाळीस हजार रुपये इतकी करण्यात आली आणि पंचवीस किलो नियमबाह्य प्लास्टिक जप्त करण्यात आले. या मोहिमेमध्ये स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, जिजाराम मोरे, नितीन कांबळे, अक्षय कोलप, निखिल कोलप, सचिन वाघमोडे सहभागी होते.